विधानसभा निवडणुकांवेळी देखील सगळा हा घोळ झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एक मोठा आरोप केला आहे आणि आज 300 खासदारांच्या सोबत किंवा बरेच खासदार घेऊन ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा देखील काढतात.
नाही, अनेक दिवसापासून मत चोरी झालेली आहे आणि ती निवडणूक आयोगाने केलेली आहे अशी तक्रार राहुल गांधी मांडतायत. आणि त्यावर मला वाटते निवडणूक आयोगाने काही दिवसापूर्वी उत्तर दिलं की तुम्ही शपथपत्र देऊन ही तक्रार करा. पण मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्याच वेळेला याचा खंडन करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पराभव हा पराभव असतो, तो पचवण्याची ताकद लागते. आता वास्तविक मत चोरी झाली किंवा ज्यावेळी कच्च्या मतदार याद्या प्रसिद्ध होतात त्या त्यावेळा त्या लोकांच्या समोर येतात. अशी कुठलीही तक्रार आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही माणूस किंवा एकही उमेदवार असं बाबा झालेला आहे असं म्हणायला तयार नाही. आणि मला वाटते विनाकारण हा देशाचा वेळ घेत आहेत, संसदेचा वेळ घेत आहेत आणि निवडणूक आयोगाचा वेळ घेत आहेत आणि त्यामुळे काही होणार नाही. मला वाटते शेवटी या पुढच्या विदर्भाच्या बिहारच्या निवडणुकीसाठी त्यांचा काहीतरी हा प्लॅन असू शकतो असं माझं मत आहे.
पण आज
खरं तर Sharad Pawar यांनी या कालच्या 2 दिवसापूर्वी असं म्हटलेलं आहे की दोन व्यक्ती मला येऊन भेटून गेल्या होत्या की तुम्हाला 107 जागा आणून देतो, राहुल गांधींना त्यांची भेट घालून दिली होती, असा देखील एक.
त्यांनी
याबद्दल मला खरोखर आश्चर्य वाटलं की पवारसाहेब अशा दोन व्यक्ती भेटून जात आहेत, त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही, त्यांनी विचारावं त्यांना की बाबा हे कसं करणार होता आणि त्यावेळी एक प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतंय काय. काही केलेलं नाही आणि आता 9 महिने झाले विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि पवारसाहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं, आज संजय राऊत म्हणतात की ते Uddhav Thackeray कडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल, यातून दुसरं काय होणार नाही.
दुसऱ्या बाजूला आज राज्यात देखील शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. महायुतीमधले जे कलंकित मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना मंत्रिपदावरून काढावं यासाठी राज्यभरामध्ये मोर्चा एकाच वेळी ठाकरे गटानं काढला आहे. उद्धव ठाकरे देखील सहभागी.
ठीक आहे, कुठलेही आरोप असतील तर ते सिद्ध व्हावे लागतात. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यासाठी आहेत. असा कोणताही आरोप सिद्ध न होता अशी कारवाई कशी होऊ शकत नाही. आणि मला वाटतं हे विरोधी पक्षाचं काम आहे की अशा प्रकारे सातत्यानं वातावरण ढवळणं आणि सत्तारूढ पार्टीवर आरोप करणं हे त्यांचं काम आहे, ते करतायत.
साहेब,
अनेक स्वराज्य संस्थेतील निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. राज्यात ज्या ज्या ठिकाणी महापालिका, महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी शिवसेना आणि भाजप यांच्याच महापौर पदाची चर्चा आहे. राष्ट्रवादी याच्यात कुठंच दिसत नाही.
हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचं काम आहे. यावेळेला अनेक कोल्हापूर शहरामध्ये निवडणूक महानगरपालिका झाली. आम्ही सातत्यानं 2 नंबरवर आलो. आम्ही महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन सगळी पदं घेतली. यावेळेचा महापौर हा राष्ट्रवादी पक्षाचाच होणार. आमची कासवाची चाल आहे.
नाही, पण हे आलबेल चाललंय म्हणायचं का महायुतीमध्ये? कारण दादानी, चंद्रकांत दादांनी बैठक घेतली, ते म्हणतायत महायुती म्हणून लढणार, पण महापौर आणि अध्यक्ष भाजपचा असेल. तिकडे शिवसेनेनं मेळावा घेतला, ते म्हणतायत महायुती म्हणून लढू पण महापौर
तसंच म्हणतात.
नाही, मी यापूर्वी म्हटलेलं आहे की आम्ही सगळे एकत्र लढू, जिथं एकत्र होणार नाही तिथं वेगवेगळं लढू, परंतु युतीचाच महापौर होईल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल आणि त्या त्या त्यात राष्ट्रवादी कसे जास्त येतील तो आम्ही प्रयत्न करणार, ते तसे पक्ष करतायत.
शिवसेनेचा असेल.
सर्किट बेंचचं एक आपल्या आता उद्घाटन होत आहे 17 तारखेला, तयारी झाली आहे.
तयारी
आपण काय पाहणी करणार आहात किंवा काय?
नाही, मी काय पाहणी करायला जाणार नाही, परंतु आपल्याला माहिती नसेल की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे फार म्हणजे त्यांचं वेगळं असतं. मी या खात्याचा मंत्री होतो आणि मी ज्यावेळा कोल्हापूर जिल्ह्याचं हे जिल्हा न्यायालय बांधलं त्यावेळा तत्कालीन चीफ जस्टिस यांनी मला बोलावून घेतलं. वास्तविक वर्षातून एक वेळ विधी न्याय खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणजे राज्यमंत्री आणि चीफ जस्टिस यांची भेट होत असते. तशी भेट आमची होत होती, कारण विधी न्याय खातं माझ्याकडे होतं. त्यावेळा तत्कालीन मुख्य न्यायाधीश मला सांगितलं की अतिशय चांगला प्लॅन कोल्हापूरचा केला आहे, परंतु सगळ्या जिल्ह्यातून जर अशी मागणी आली तर तुम्हाला ते करावं लागेल. आणि तुम्हाला माहिती असेल की हे जिल्हा न्यायालय ज्यावेळा हे बांधण्यात आलं त्यावेळी सर्वोत्कृष्ट जिल्हा न्यायालय ठरलं आणि आता तो टाईप प्लॅन म्हणून आपण सर्व राज्यामध्ये राबवत आहे. आता ज्यावेळेला त्याच्या भूमिपूजनाचा आणि पायाभरणीचा प्रश्न आला त्यावेळेला ह्या अशा ज्या ज्या वेळा न्यायालयाचे प्रश्न, पैसे आमचे, परंतु उद्घाटनाला कोणाला बोलवायचं, अध्यक्ष कोण ठेवायचं, व्यासपीठावर कोणी न्यायालय ठरवत असतं. उद्या जर इथं मुख्य न्यायाधीश मुंबई बेंचचे यांनी ठरवलं की बेंचवर स्टेट डायसवर हेच लोक असतील तेवढेच येणार, त्यामुळे त्यात जास्त हस्तक्षेप आम्ही करणार नाही. परंतु ही लढाई जी आहे ही 6 जिल्ह्यातील जनतेनं जिंकलेली आहे, 6 जिल्ह्यातील वकिलांनी जिंकलेली आहे. विशेषतः या 6 जिल्ह्यातील जे अनेक असंख्य जे म्हणजे मुंबईला जाऊन त्यांना फार महागामध्ये न्याय घ्यायला लागत होता, त्यांनी लढाई जिंकलेली आहे. सगळ्या दैनिकांचा, सगळ्या प्रसारमाध्यमांचा सहभाग आहे आणि त्या दैनिक पुढारीचे बाळासाहेब जाधव यांनी जरा मोठा पुढाकार घेतला होता, त्यांचंही आहे. आता त्यावेळेला पासून आम्ही सातत्यानं त्यासाठी प्रयत्न करतोय. एक वेळ अशी आली होती की या सगळ्या वकिलांनी आपण वकिला कोर्टात जाणार नाही त्याला त्यांनी बहिष्कार घातला होता आणि कोर्टाने हायकोर्टाने सांगितलं की आम्ही तुमच्या संधा रद्द करू, त्यावेळेला सुद्धा जाऊन रद्दबदली करणं असे अनेक प्रयत्न त्यावेळा आमच्या काळामध्ये झालेले आहेत. मला वाटते जे सर्किट बेंच आहे याची लढाई जी झालेली आहे हा लढाईचा विजय हा सर्वांचा आहे आणि यामुळं कोल्हापूर जिल्ह्याचं फार महत्त्वपूर्ण म्हणजे विकास होणार आहे. आपल्याला माहिती नाही या 6 जिल्ह्यातील सगळे पक्षकर येणार, सगळे वकील येणार. आत्तापासून त्यांची ऑफिसेस कार्यालय थाटायला चालू झालं, आत्तापासून राहण्यासाठी फ्लॅट ते घ्यायला लागलेले आहेत. आणि आता महालक्ष्मीचा आराखडा, ज्योतिबाचा आराखडा आणि आपलं सर्किट बेंच हायकोर्टचं, मला वाटतं कोल्हापूरची 20% वाढ ही एकंदरीत या सगळ्या याच्यामध्ये विकासाची होईल असा माझा विश्वास आहे.
कोल्हापूरची हद्दवाढ मात्र या ठिकाणी कुठेतरी हद्दवाढ कुठेतरी मागे राहिलेली आहे
स्थानिक शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा एकदा
हद्दवाढ सुद्धा होईल, काही काळजी करू नका, हद्दवाढ लवकरात लवकर होईल.
निवडणुकीच्या पूर्वी.
आता ती करावी लागेल, त्यानंतर आयुक्त पोलिसांचं कार्यालय होईल. आता सगळे महाद्वार कोल्हापूरचे खुले झालेले आहेत.
शक्ती.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.